हाय फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग. संध्याकाळचे झाले साडेआठ वाजले. हे बघा आमची तनिष्का. नमस्कार. <laughs> हे बघा आमची तनिष्का नमस्कार म्हणतीये. आता लई आगाऊपणा करायला लागली, दिवसभर बाहेर बाहेर खेळती मुलांसोबत. आणि चला तर मित्रांनो, मी लावला आहे कुकर, कुकरमध्ये खिचडी लावली आहे, चपात्या आहे भरपूर. म्हणून म्हटलं काय करावं काय नाही. आणि काय झालं, मी आंबे घेतले, आता आंबे घेतले ठेवले ते. आता हिमांशू म्हणतो ते आंब्याचं काय करायचं, म्हटलं मुलांना दोन आंब्याचा रस बनवून द्या. चपात्या आहे तेवढा आंब्याचा रस होईल आणि चपात्या खाल्ले जातील आणि थोडंसं भात आहे मग त्याच्याने होईल. मला तर काही जेवायचं नाही, मी सवाष्णीचं जेवण करायला गेलती, त्याच्याने खूप पोट भरले. हे आमच्या हिमांशू खेळतोय क्यूब, त्याला खूप बोर होते. बाहेर मित्रमंडळी पण नाही, काही नाही, म्हणून त्याला पण बोर होते. मी तरी इकडे तिकडे जाऊन येते, खेळून येते. हाय ना आमची तनिष्का तर नुसती दिवसभर खेळते. तर इथे चाललाय आता आमचा स्वयंपाक. आता म्हटलं घोळ डाळ खिचडी करणार, बाऊल आहे बाऊल, मग डाळ खिचडी करणार आहे मग मी. तर आता कांदा वगैरे चिरते, तर इथे तयारी करते. हे बघा माझे चपाती भरपूर आहे, बेसन पोळी सुद्धा. हात धु पहिले, साबणचे हात धु. बघा नुसतं बेसन पोळी तिला लई आवडती. डबा उघडता बरोबर दिसली, आता लागली ती खायला. तिला खरं तर भूक लागली चहासोबत. आज काही खाल्लं नाही कोणी, मुलांनी बिस्किट पण नाही खाल्ले, काहीच नाही. म्हणून म्हटलं जाऊ दे, आता बनवते पटकन आणि जेवण करायचं आणि झोपायचं. काम करून करून थकून जाते, लई वैताग येते. इकडे जायचं आणि तिकडे जायचं, रोजचं तीन चार किलोमीटर मला चालावं लागतंय. येऊन जाणं येऊन जाणं. आज संडे होता म्हणून तनुच्या पप्पांसोबत गाडीवर जायचं, गाडीवर यायचं, म्हणून काय वाटलं नाही. आता उद्यापासून बघा कसलं आणि ऊन तर इतकं रखर आहे. आज पुण्यातला टेम्परेचर आमच्या इथलं चाळीस झालं. खूप रस्त्यात गरम वाफा लागत होते, नको नको झाले, बाहेर निघायला सुद्धा नाही वाटते. पण काय आता काम करावंच लागतात आपल्याला. आज मी भाजीला सुद्धा गेली नाही. आता बघू घरात काय भाजी आहे, भेंडी बिंडी असेल तर बघू भाजी फ्रीजमध्ये काय आहे.
चपाती खाणार आहे भावाने, चपाती खायला काय होतंय? हे बघा मित्रांनो, मम्मी तर कांदा चिरतीये,
टमॅटो टमॅटो टमाटर हा कांदा चिरून झाला.
टमाटो कांदा चिरून झालाय. स्वयंपाकाची तयारी साडेआठ वाजता.
काय करा मित्रांनो, खूप कंटाळा येतो, नको वाटतंय.
हिने आत्ता बेसन चपाती खाल्ली.
बेसन पोळी, चपाती नाही.
हा तेच ते बेसनाची पोळी छानच होती, माहिती आहे.
हा
संपलं
संपलं संपलं.
सरगे.
हे बघा आमची तनिष्का लई आगाऊपणा करते बघ.
हा का आता ताट धुवायला गेली तिथं.
हम्म
तर चालू आहे तयारी.